नमस्कार. Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आज आपण बघणार आहोत की जीवाची जी काही अवस्था झालेली आहे त्याला घरी आणण्यात आलेलं आहे डॉक्टरची ट्रीटमेंट करून. आणि हे सगळं बघून काव्या स्वतःला त्रास करून घेत असते. ती तिच्या रूममध्ये येऊन स्वतःच्या हाताला एका छडीने प्रचंड जोरजोरात मारत असते. एकीकडे मानिनी नंदिनीवर प्रचंड चिडलेली असते. ती नंदिनीला खूप खडे बोल सुनावते. त्याचबरोबर ती नंदिनीला जीवाच्या रूममध्ये येऊ नकोस असंही सांगते. ती म्हणते की तुला जेव्हा सांगितलेलं होतं तेव्हा तू त्याची काळजी करू शकली नाहीस, तेव्हा आता तू कोणत्याही हक्काने त्याच्या आसपासही फिरकू नको किंवा त्याच्या खोलीतही जाऊ नको. हे सगळं ऐकून नंदिनी खूप दुखावलेली असते. तरीसुद्धा ती जीवाच्या काळजीपोटी जीवाची काळजी घेण्यासाठी खूप काही प्रयत्न करत असते. जसं त्याच्या रूममध्ये पाणी नेणं, जेवण नेणं किंवा बरंच काही. यावर मानिनी पुन्हा पुन्हा तिच्यावर संताप व्यक्त करते. ती नंदिनीला असं सांगते की मी तुला आधीच सांगितलेलं होतं की जीवाच्या जीवाला धोका आहे आगीपासून, तू तरी त्याला आगीकडे का जाऊ दिलंस? या गोष्टीमुळे नंदिनीसुद्धा स्वतःला आता मात्र कोसायला लागलेली असते. ती विचार करते की खरंच जीवा प्रत्येक ठिकाणी माझ्यासाठी उभे राहिलेले होते आणि मला थोडीशी त्यांची काळजी घेणंसुद्धा जमलं नाही. यामुळे आता नंदिनी मात्र स्वतःला कोसायला लागलेली आहे. मानिनी तिला सांगते की हे बघ, तू सगळं काही कर, जर तू जीवाच्या आसपास फिरकलीस तर माझ्याहून वाईट कोणीच नसेल. त्यामुळे नंदिनी परत फिरते आणि तिच्या रूममध्ये येते. मानिनी नंदिनीवर हा सगळा संताप व्यक्त करून जेव्हा खाली किचनमध्ये जात असते तेव्हा जाता जाता तिला काव्या तिच्या हातावर छड्या मारताना दिसते. हे सगळं बघून मानिनी गोंधळात पडते. छड्यांचा मार पडून पडून काव्याचा हात प्रचंड लाल झालेला असतो, सुजलेला असतो. हे सगळं बघून मानिनी घाबरते व तिच्याजवळ जाते. ती तिच्या हातातून छडी घेण्याचा प्रयत्न करते, पण काव्या म्हणते, नाही आई, तुम्हाला माहीत नाहीये, हे सगळं माझ्यामुळे झालंय, माझ्यामुळे झालंय, असं कंटिन्यू काव्या बोलत असते. मानिनी प्रश्नात पडते आणि ती तिला विचारते, अगं तुझा काय संबंध, तुला यातलं काहीही माहीत नव्हतं, तू स्वतःला का त्रास करून घेतेस? यावर काव्या म्हणते, नाही आई, हे सगळं माझ्यामुळे झालंय. कसं बसं तरी मानिनी तिचा हात पकडते आणि तिच्या हातातली छडी बाजूला फेकते. तिचा हात तिच्या हातात घेते आणि बघते की काय गं, किती स्वतःला त्रास करून घेतलेला आहेस, का बरं असं केलेलंस तू? मानिनीच्या मोठ्याने ओरडण्याने सगळे जमतात तिथे. अगदी विक्रम, आत्या, रम्या, पार्थ आणि नंदिनीसुद्धा सगळे विचार करू लागतात की हे सगळं काय चाललं इथे. विक्रम हे सगळं बघून विचारतो की काय काव्या, हे सगळं काय लावलेलं आहेस, तू स्वतःला एवढा त्रास का करून घेतलास, असं कोण करतं, तो हात किती सुजवून घेतलेला आहे. तर काव्या मात्र रडत बसलेली असते व म्हणते की नाही, या सगळ्याला जबाबदार मी आहे. यावर सगळे अगदी आश्चर्याने एकमेकांकडे बघू लागतात. नंदिनी मात्र खालीमान घालून बसते. मानिनी विचारते की असं नेमकं काय झालंय की ज्याने तू स्वतःला दोष देते आहेस? यावर काव्या म्हणते की हे जे सगळं काही झालेलं आहे ते सगळं माझ्यामुळे झालेलं आहे. यावर सगळे परत आश्चर्यात पडतात व तिला विचारतात की असं तू का म्हणते आहेस, तू तिथे होतीस का?
यावर काव्या म्हणते की हो, जेव्हा जीवाने स्वतःला जळतं लाकूड लावून घेतलं तेव्हा मी तिथेच होते. तिचे हे शब्द ऐकून सगळे अगदी शॉक होतात आणि तिच्याकडे बघू लागतात. यावर नंदिनी खाली मान घालून असते, पण कुठेतरी नंदिनी हा विचार करते की हिच्यामुळे हे सगळं कसं झालेलं आहे. जळतं लाकूड जीवाने स्वतःच्या छातीवर ठेवून घेतलं, स्वतःच्या टॅटूवर ठेवून घेतलं, हे नंदिनीला मान्य होतं, पण तिथे काव्या काय करत होती हा प्रश्न तिला पडला आणि ती विचार करू लागली की काव्या आता असं का म्हणते आहे. यावर काव्या बोलते की हो, जे काही झालंय ते सगळं माझ्यामुळे झालंय. तोवर मिथुन काका तिथे येतात. मिथुन काका काव्याला खरं बोलण्यापासून प्रचंडपणे अडवत असतात. ते म्हणतात की काव्या, आता ही वेळ नाही आहे खरं बोलण्याची, तू काहीही सांगू नकोस, काहीही बोलू नकोस. पण काव्याचा मात्र इमोशनली स्वतःवर ताबा नसतो व ती सारं काही सांगायला सुरुवात करते. यावर मानिनी म्हणते की काव्या, कुठलाही विचार न करता बोल, काय झालंय जीवाला? यावर काव्या म्हणते की आई, हे सगळं माझ्यामुळे झालंय. फार्म हाऊसला आम्ही गेम्स खेळत होतो, त्यानंतरून आम्ही जेव्हा शेकोटीजवळ आलो तेव्हा मी जीवाला म्हटलं की सगळ्यांना सगळं काही सांगून टाक. यावर सगळे प्रश्नात पडले आणि तिला विचारतात सगळं काही म्हणजे? यावर काव्या आता मात्र सत्याचा खुलासा करू लागते, जे सत्य अगदी पार्थ आणि नंदिनीला सुद्धा माहीत नसतं, ते फक्त मिथुन आणि काव्याला शिवाय जीवाला माहिती असतं. मिथुन काका तिला सत्य बोलण्यापासून खूप अडवत असतात, पण काव्या मात्र एकही शब्द ऐकत नाही. काव्या म्हणते की आई, सगळ्या गोष्टींच्या आधी म्हणजे हे लग्न वगैरे होण्याच्या सगळ्या गोष्टींच्या आधी माझ्यात आणि जीवात प्रेमसंबंध होते. आमचं एकमेकांवर प्रेम होतं, आम्ही एकमेकांशिवाय राहू शकणार नव्हतो. पण तिथे सिच्युएशन अशी झाली की आमचं लग्नच झालं नाही, लग्न होऊच शकलं नाही. शिवाय मला पार्थसोबत लग्न करावं लागलं आणि माझ्या मोठ्या बहिणीला जीवासोबत लग्न करावं लागलं. सगळे हे सगळं बघून खूप दुखावले गेलेले होते, पण आमच्या वेदना फक्त आम्हालाच माहिती होत्या. महिना दीड महिना लोटला गेला, एवढे दिवस आम्ही कसे काढले आम्हा दोघांनाच माहिती आहे. पार्थ आणि नंदिनी तरी विचारांच्या गोष्टीतून बाहेर पडू शकले, आम्ही अद्याप पडलेलो नव्हतो. शिवाय जीवासुद्धा आता या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडणार होता व त्याच्या संसाराला लागणार होता. मीच त्याला बोलले की जीवा, सगळ्यांना आपल्या गोष्टींबद्दल सांगून दे, सगळ्यांना सांग की माझं तुझ्यावर आणि तुझं माझ्यावर खूप प्रेम होतं असं. यावर जीवाने नकार दिलेला होता. मी फार्महाऊसला असताना जीवाला खूप बोलले, खूप ऐकवलं की जीवा आपण सगळ्यांना सांगून टाकूयात, सांगून टाकूयात. अखेरीस जीवा अगदी हे सुद्धा बोलला की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे, मी काहीही करणार नाही आहे आता, काहीही कितीही झालं तरी मी नंदिनीला सोडणार नाही आहे, कारण मला सुद्धा आता तिचा विचार करावा लागणार आहे.
या सगळ्या गोष्टी मला खूप सलत होत्या, म्हणून मी त्याच्यामागे कंटिन्यू एकच लांबण लावून होते, असं काव्या सगळ्यांना सांगते. सगळे खूप आश्चर्यचकित होतात. यावर वसू आत्या म्हणतात की अगं मूर्ख मुली, तुला हे सगळं आधीच का नाही सांगता आलं? एकाएकी चारही तुझ्यासकट चारही लोकांचं आयुष्य बर्बाद केलेलं आहेस तू, आणि आता काय भोळेपणाचा आव आणते आहेस? यावर मानिनीसुद्धा शॉकमध्ये पडते. ती अगदी इतकी शॉक होते की ती जमिनीवरच बसून जाते की हे सगळं मला नवीन काय काय ऐकायला मिळतंय. काव्या हात जोडून आईला म्हणते, म्हणजेच मानिनीला म्हणते की आई, जे काही झालेलं आहे आता ते सगळं मागे सोडा, जीवाची काळजी घ्या, मी त्याला पुन्हा कधीच असा त्रास देणार नाही. मी स्वतःला या गोष्टीसाठी कधीच माफ करू शकणार नाही. त्याने ते लाकूड छातीवर यासाठी ठेवलं कारण तिथे त्याने माझं नाव कोरलेलं होतं. हे सगळं सत्य सगळ्यांसमोर आलं. हे सगळं ऐकताना सगळे मात्र आश्चर्यचकित तर झालेच होते, पण शिवाय नंदिनी आणि पार्थ हे दोघंही खूप दुखावले गेले. ते विचार करत होते की आजपर्यंत ही गोष्ट या दोघांनी आपल्याला का नाही सांगितली. नंदिनी तर इतकी रडू लागते की तिला तिचे अश्रू अनावर होतात. शिवाय पार्थला सुद्धा या गोष्टींचं खूप वाईट वाटतं, कारण काव्याला तो एक मैत्रीण म्हणून ट्रीट करत होता, तरी तिने त्याला सांगणं महत्त्वाचं समजलं नाही याचा त्या दोघांनाही त्रास होत होता. यावर मानिनी म्हणते की ठीक आहे, जे काही झालं, तुम्हाला जर याच गोष्टींचा त्रास होत होता तर तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? काय ओ मिथुन भाऊजी, तुम्हाला सुद्धा माहीतच असेल. यावर मिथुन म्हणतो हो. मिथुन काकासुद्धा तेच सांगू लागतात की हो वहिनी, जे काही झालेलं होतं ते सगळं मला माहीत होतं आणि मला सुद्धा फार्म हाऊसला जाऊनच सगळं खरं खरं कळलेलं होतं. मी विचार केला की आता दोघं जोडपे संसाराला लागलेले आहेत, काय पुन्हा तीच गोष्ट काढून परत सगळ्यांना डिस्टर्ब करायचं. पण आता मानिनी आणि विक्रम निर्णय घेतात. ते दोघं असा निर्णय घेतात, जबरदस्तीने बांधलं गेलेलं हे नातं सगळ्यांना त्रासदायकच ठरतंय. तेव्हा मानिनी म्हणते की काव्या, आपण रीतसर तुम्हा चौघांचा डिवोर्स करून टाकू. शिवाय काव्या आणि जीवाचं आणि पार्थ आणि नंदिनीचं पुन्हा एकदा लग्न लावून टाकू. यावर नंदिनी आणखीनच दुखावते, कारण कुठेतरी जीवाबद्दल तिच्या मनामध्ये काहीतरी गोष्टी निर्माण झालेल्या असतात. ती तिथून निघून जाते व पार्थसुद्धा तिथून निघून जातो. त्या दोघेही देवाला प्रार्थना करून विचारत असतात की हे सगळं काय चाललंय, आम्ही आमच्याच आयुष्यात बाहुले बनून राहून गेलेलो आहोत असं त्यांना वाटतं, कारण कधीही काहीही खेळ त्यांच्याच सोबत खेळले जात आहेत. काव्या मात्र हा सगळा डिसिजन ऐकून खूप शॉकमध्ये पडलेली असते व काव्या आता ह्या गोष्टीला तयार नसते, कारण तिला असं वाटतं की तिच्यामुळे जीवाला फक्त आणि फक्त त्रासच होतोय. मानिनी म्हणते की असंही जबरदस्तीने बांधल्या गेलेल्या या गाठी एकमेकांसाठी ओझच राहणार आहेत. आयुष्यभर तुम्ही चौघेसुद्धा सुखात राहणार नाही. यावर काव्या या सगळ्या गोष्टींना विरोध करते की नाही आई, मला हे जमणारच नाही, कारण माझ्यामुळे जीवाला प्रचंड त्रास होतोय. आता सगळ्या गोष्टी मिटलेल्या आहे आणि जीवाने त्याच्या मनातून माझी जागा नंदिनी ताईला देऊन टाकलेली आहे. आता ठरवूनसुद्धा मी असं करू शकणार नाही. तेव्हा मात्र मानिनी कोणाचंच ऐकत नाही. वसू आत्याला इथेच संधी मिळालेली असते की ती रम्याचं काहीतरी मध्ये टाकेल. वसू आत्या म्हणते की हे असं सगळं करण्यापेक्षा माझी रम्या पार्थसाठी योग्य होती, हे मी आधीपासून सांगत होती मानिनी तुला, पण माझं तुम्ही कोणी ऐकलंच नाही. नंदिनी जीवाच्याच बाबतीत जर एवढी निष्काळजी होती, विचार कर ती पार्थच्या बाबतीत पुन्हा किती निष्काळजी होऊन जाणार आहे. तरीही तू अजूनही म्हणते आहेस तिचं लग्न पार्थसोबत लावायचं आहे. यावर मानिनी म्हणते की नाही ताई, माझा निर्णय योग्य आहे. यावर वसू आत्या म्हणते की नाही, मला हा निर्णय मान्य नाही आहे मानिनी. माझी रम्या जर पार्थच्या आयुष्यात राहिली तर ती पार्थला खूप जपेल, ती नंदिनीसारखा हलगर्जीपणा करणार नाही. यावर विक्रम म्हणतो की झाल्या तेवढ्या गप्पा पुरे, तिकडे जीवा त्याच्या रूममध्ये एकटाच आहे, आपण आपल्या गोष्टींमध्ये त्याची तब्येतीची हेळसांड करू नाही शकत. आता सध्या त्याच्याकडे बघा, त्याला शुद्ध आली की मग आपण बाकीच्या गोष्टींचा निर्णय घेऊ, तेव्हा आपण प्रत्येकाला बोलायला संधी देऊ. आणि काव्या, तू सुद्धा आता बास कर, स्वतःला त्रास करू नकोस आणि आराम कर. त्या हाताला बँडेज वगैरे लावून देतो मी, तेवढं बघ आणि आता निवांतपणे पडून राहा. सगळे तिथून जाऊ लागतात, पण काव्याच्या डोळ्यातून अश्रू अनावरच होत असतात. नंदिनी तर निघून गेलेलीच असते तिथून, पण मानिनी तिला कसंबसं शांत करते काव्याला आणि तिथून ते सगळे जातात. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.